ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज लाईव्ह स्ट्रीमला खूप प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मी प्रिन्सेस कट पेपर कटिंग आत्ता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर एकदम सावकाश आणि सविस्तर माहिती देत तुम्हाला प्रिन्सेस कट पेपर कटिंग दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला प्रिन्सेस कट पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग जमणार आहे. चला तर आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेला आहे न्यूजपेपर आणि ब्लाऊजची मापं लिहून. तर पहा, 13.5 इंच आपली ब्लाऊजची उंची आहे. तर मी अगोदर लिहिलेलं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापे. तर पूर्ण उंची 13.5 आहे, फक्त आपल्याला पाठीमागच्या भागामध्ये 13.5 आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचे आणि पुढच्या भागाला 1.5 इंच मिक्स करायचे, ते मी तुम्हाला दाखवते पुढे. तर पहा, छाती घेतली चौथी, चौथीचा चौथा 8.5, त्यामध्ये 2 इंच 10.5, कंबर 28, 28चा चौथा 7, 7मध्ये आपले पाठीच्या टकसाठी 1 इंच म्हणजे 8 आणि त्यामध्ये 2 इंच 10. ओके, त्यानंतर पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर पूर्ण 10 असतं, त्याच्या निम्मे 5 आणि त्यामध्ये अर्धा इंच 5.5, हात उंची, हात रुंदी, गळा रुंदी 2.5, मुंडा 6 इंच. ओके, तर आता हे सर्व ब्लाऊजची मापं तुम्ही सुद्धा तुमच्या बुकमध्ये उतरून घेऊ शकता. तर पुढचा गळा मागचा गळा आहे का, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच फक्त मिक्स करायचं असतं. हात उंची अस्तरची असेल तर 1 इंच, नसेल तर 2 इंच. रुंदीमध्ये नाही, गळा रुंदी पण मध्ये पण नाही आणि मुंड्यामध्ये पण अजिबात ॲड करायचं नाही. तर आता मी घेतलेला आहे एक न्यूजपेपर सिंगल. तर इथं आपल्याला अगोदर काढायचा आहे पाठीचा भाग. तर पूर्ण उंची घ्यायची आहे 13.5 आणि त्यामध्ये 1 इंच म्हणजे 14.5 इंच. ओके, 14.5 बरोबर 14.5 घेतलेला आहे उंची, म्हणजे 1 इंच ॲड केलेली आहे पाठीच्या भागामध्ये. त्यानंतर मुंडा टाकायचा आहे 5.5 इंच इथे वरती. ओके, त्यानंतर गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच, हे पहा असं. आणि इथून खाली टाकायचा आहे आपल्याला मुंडा. तर मुंड्यामध्ये मी घेतलेला आहे 6, पण त्यामध्ये आपल्याला मिक्स वगैरे काही करायचं नाही, 6च घ्यायचं आहे आणि अशी उभी रेषा मारायची सरळ. ओके, त्यानंतर इकडे आपल्याला छातीचा चौथा टाकायचा असतो, त्यामुळे इकडे सरळ रेषा येण्यासाठी इकडे पण 6 इंचावरती एक टिक करूया, म्हणजे मुंड्याचं माप टाकूया. त्यानंतर पहा, आता सरळ आडवा आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा 8.5 इंच, त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन. <coughs> ओके, त्यानंतर ही रेषा मारून घ्यायची आडवी. ओके, आता बघा, जे आपण छातीचा चौथा टाकला सेम त्याच पद्धतीने कमरेचा चौथा टाकायचा. तर कंबरचा चौथा म्हणजे कंबर किती आहे आपली 28, 28चा चौथा 7 इंच आणि पाठीच्या टकसाठी 1 इंच. ओके, तर बघा परत एकदा छातीचा चौथा त्यामध्ये 1 इंच आणि त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन.
ओके, आणि ही सरळ रेषा मारून घ्यायची. त्यानंतर ही उभी पण मारून घ्यायची आणि जे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे ते पण उभी रेषा मारून घ्यायची. ओके, त्यानंतर बघा इथं आता आपल्याला पाठीचे टक्स असतात ते मी तुम्हाला ब्लाऊजवरती सांगेन. ओके, त्यानंतर मुंड्याचं माप टाकूया आपण. तर मुंडा पाठीमागचा असतो 1.5 इंचावरती. ओके, त्यानंतर म्हणजे तिरकं आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठी 1.5 इंच टाकायचा आणि जो मुंडा टाकला आपण 6 इंच त्याचा सेंटर काढून त्या सेंटरपासून असं छान असा गोल आकार द्यायचा. म्हणजे सेंटर का टाकायचा तर आकार छान येण्यासाठी आणि तिथूनच आकार द्यायचा असतो म्हणून. तर आता टाकला आहे मागचा गळा, त्यामध्ये अर्धा इंच गळा रुंदी टाकली, वरती जेवढी आहे तेवढी अडीच होती वरी अडीच टाकली आणि ही उभी रेषा मारून गळा आखून घेतला. बघा आता इथं तुम्ही चौकोनी पण ठेवू शकता, चौकोनी असेल तर गोल गळा आखायचा नाही, डायरेक्ट चौकोनी आहे तसा कट करून घ्यायचा. तर गळा टाकायचा असेल तर 0.75 टाकायचं किंवा 1 आणि गळ्याला आकार द्यायचा. आता इथे इथून खाली अर्धा इंच खाली टाकायचा आणि शोल्डर उतर टाकून घ्यायचा. शोल्डर उतरत असेल तर शोल्डर उतर. आता हे सगळं आखून झाले, आपण कटिंग करूयात. तर बघा कटिंग कसं करत आहे मी, व्यवस्थित लक्ष देऊन बघा तरच तुम्हाला समजतं. हे पहा आता मी गळा कट करत आहे आणि शोल्डर उतर अर्धा इंच टाकून. तर पाठीचा भाग आपला झालाय. आता आपण पुढचा भाग काढायचा आहे, म्हणजे फ्रंट साईड काढायची आहे. त्यासाठी पण एक सिंगल पेपर घ्यायचा आणि या बाजूला आहे ना अर्धा इंच, का तर इथं आपल्याला हुक लुकाच्या पट्ट्या लावायला कपडा राहतो ना, त्यासाठी अगोदरच अर्धा इंच. हे पहा, त्यानंतर हा भाग असा घ्यायचा पाठीचा आणि असं व्यवस्थित ठेवायचा. इथे एक टिक करायची, इथे एक करायची आणि इथे एक करायची. त्यानंतर पहा पूर्ण उंची आपल्याला इथे 1.5 इंच ॲड करायची. म्हणजे बघा आता याची किती होती आपली 14.5 आणि आता अर्धा इंच खाली घ्यायची म्हणजे 15 इंच. हे पहा आता पूर्ण उंची मी 1.5 इंच केली, 13.5 मध्ये 1.5 इंच ॲड केले आणि आता मुंडा 6, हे पहा इथं. त्यानंतर पुढचा गळा आणि आता मी तुम्हाला छातीचा चौथा टाकून दाखवते आणि ही सरळ रेषा मारते, कारण इथे आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर बघा इथे ना 1 इंच टाकायचं पुढच्या मुंड्याला. ओके, त्यानंतर सेंटर काढायचा मुंड्याचा आणि इथून असा छान असा गोल आकारामध्ये शेप द्यायचा, म्हणजे आकार द्यायचा. त्यानंतर पहा इथं छातीचा कमरेचा चौथा 7 इंच, 28 आहे ना आपला कंबर आपली 28 आहे, तर 28 चौथा 7. त्यानंतर बघा 2 इंच मी टक्स पॉईंटसाठी काढलेला आहे पफसाठी. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे कमरेच्या चौथ्यामध्ये मी 4 इंच ॲड केले आणि कमरेचं माप टाकले.
त्यानंतर ही रेषा मारून घ्यायची आणि ही शिलाई मार्जिन 2 इंच. ओके, त्यानंतर बघा आता इथे जे आपण टाकलं आहे 2 इंच पुढे, ते आपल्याला इथे पुढे पप येण्यासाठी प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. त्यामुळे बघा आता पूर्ण उंची आपण जिथं टाकली होती कंबरवर तिथं 3.5 इंचावरती अशी एक टिक करायची आणि वरती 4.5 करायची, सरळ वरती 4.5 इंच. ओके, त्यानंतर पहा गळा टाकते मी 6.5, 6 होता, अर्धा इंच ॲड केले मी आणि गळा रुंदी टाकून हा गळा आखून घ्यायचा. क्रॉस असं क्रॉस गळ्याला आकार देण्यासाठी इथे गोल गळा असतो आपला, त्यामुळे 0.75 किंवा 1 टाकायचं असं आणि असा गोल शेप द्यायचा म्हणजे आकार द्यायचा. ओके, त्यानंतर पहा आपण हे 3.5 इंच टाकलं आणि तिथून वरती हे 4.5. आता इथून इकडे बघा इथं अर्धा इंच. ओके, ठीक आहे, लक्षात आलं. तर आता काय करायचं, इथून इथं आपल्याला आहे ना सरळ रेष मारून घ्यायची 4.5 पर्यंत आणि इथून असं आपल्याला गोल असा आकार द्यायचा. हे पहा असा, लक्षात आलं. आता जे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ते इथं टाकायचं आहे. आता बघा शेप कसा द्यायचा, असा तुम्हाला द्यायला जमला तर असा द्या किंवा असा जरी द्यायला जमला तर असा द्या, पण हे पहा इथपर्यंत असा सेमच घ्यायचा, पण तिथून पुढं असा राऊंड घ्यायचा. लक्षात आलं. तर या आकाराची प्रॅक्टिस करा म्हणजे छान असा पफ येतो आपला प्रिन्सेसला. आता पाठीचा भाग घ्यायचा आणि हा जो मुंड्याचा भाग आहे तो असा ठेवायचा आणि जेवढे जास्त आहे ते ते खून करून घ्यायचे आणि हे पहा इथून असं तिरकी रेषा मारून घ्यायची. ओके, त्यानंतर हे मोजायचं किती आहे तितकंच इकडं टाकायचं आहे आणि ही तिरकी रेषा मारून घ्यायची. लक्षात आलं कुठून कशा रेषा मारले, व्यवस्थित बघा, नाही समजलं तर परत व्हिडिओ बघा, नक्की समजेल. आता शोल्डर उतार टाकूया अर्धा इंच आणि ही तिरकी रेषा मारून घेऊया शोल्डर उताराची. तुमचं शोल्डर उतरत असेल तरच टाकायचं, नाहीतर नाही. मी प्रत्येक वेळेस वारंवार सांगते. तर आता बघा कटिंग कसं करते मी, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. हे पहा असं कटिंग केलंय, खूप सोपी पद्धत आहे, नक्की बघा आणि तुमचा प्रिन्सेस कट स्वतःचा ब्लाऊज शिवायला शिका. प्रिन्सेस कटमध्ये गळा कट केला, शोल्डर उतार कट केला. आता इथे बघा हा राऊंड कट करायचा आहे अगोदर असा. ओके, त्यानंतर हा शेप दिलेला हे पहा असा. ओके, त्यानंतर आता बघा आपण जेव्हा ब्लाऊज पिसावरती टाकू ना, इथं काय करायचंय, थोडंसं जेवढं शिलाईमध्ये जातं ना तेवढं ह्या दोन्ही भागला या बाजूने एक आणि ह्या दोन्ही पाटला, म्हणजे पहा आपण असं जोडतो, जोडल्यानंतर किती जातं शिलाईमध्ये इतकं. ओके, तेवढं आपल्याला ब्लाऊजवरती आखून घ्यायचं असतं, फक्त या दोन पाटला, बाकीच्या नाही. तर आता आपण काढूया बाही.
तर बाही पण खूप सोपी आहे, पण थोडासा बदल आहे ते बाहीमध्ये. तर बघा बाही उंची माझी किती होती, तर लक्ष देऊन बघा, घडीच्या बाजूवरती मी बाहीची उंची टाकते म्हणजे हात उंची. तर बाही उंची होती माझी 4, त्यामध्ये 1 इंच ॲड केला आणि आता इथे छातीचा चौथा आपण रेग्युलरच्या बाहीला टाकतो, पण इथे अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे किती, छातीचा चौथा 8.5 आणि त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 9 इंचावरती मी माप टाकलेला आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतला आहे. ओके, त्यानंतर जेवढं आपलं आखलेलं आहे तेवढं मी कट करून घेते. हे बघा आता आपल्याला इथं माप टाकायचं आहे या बाजूला 1 इंच, त्यानंतर कॅप हाईट टाकायची 2 इंच, बाहीची उंची खूप कमी आहे, इथून इथं आडवं 1 इंच आणि इथं पण 1 इंच. आता जे कॅप हाईटचं माप आहे आणि जे खालच्या बाजूला आपण 1 इंच टाकलं होतं तिथपर्यंत अशी तिरकी रेषा मारायची सरळ. हे पहा अशी अशी सरळ आणि इथून इथं असं सरळ घ्यायचं आणि जे आपण 1 1चे पॉईंट टाकले होते इथून इथं तिथपर्यंत तिरकी रेषा मारून घ्यायची आणि त्या तिरक्या रेषेचा सेंटर काढायचा म्हणजे मध्य काढायचा, जेवढी असेल तेवढी तुमची रेषा. त्यानंतर सेंटर काढून खालच्या बाजूला अर्धा आणि वरच्या बाजूला अर्धा इंच. त्यानंतर या सेंटरपासून या 1 इंच माप टाकलं होतं त्याचा सेंटर काढायचा रेषेचा. ओके, त्यानंतर बघा पाठीच्या मुंड्याचा म्हणजे मागच्या बाजूचा अगोदर आकार द्यायचा बाहीला, त्यानंतर पुढच्या भागाचा असा आकार द्यायचा, हे पहा असा. ओके, तर खूप सोपी आहे बाही, नक्की ट्राय करा, नाही समजलं तर नंतर बघा, नक्की समजतं. ओके, त्यानंतर बघा आता कसं कटिंग करते व्यवस्थित. हे पहा आता घडी उघडून, इथं खूप जणींची चूक होते, घडी उघडून हा आकार कट करायचा म्हणजे पुढच्या भागाला आपला खोलगट भाग येत असतो. ओके, तर खूप छान अशी आपली बाही कटिंग झाली आहे, सर्व पार्ट पण निघालेले आहेत. तर हे पार्ट काढून ब्लाऊज पीसावरती कसे ठेवून कसं कटिंग करायचं ते पण मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तोपर्यंत एवढं पेपर कटिंग शिका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओ.